महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान. भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण घालील सेन, दरबारी खुश बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरका. नजरेत तिच्या अंगार, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोण घेईना पुढाकार, सहाऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला अन बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हो हो हो, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हर अल्ला, सुभान अल्ला. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गरवेत. त्याचं घोडदळ, पायदळ, अंगी 10 हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. तेहतीस खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण हे रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. तिकडे निजाम, पलीकडे इंग्रज, तिकडे मोगल. जो तो हेच बोलू लागला. डीओसी जॉब जन एस. चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. आपल्या त्याच्यासमोर टिकावं लागणं अत्यंत गरजेचं आहे. काय म्हणता रायबा? शिवबा आमचा केवळ पुत्र नाही, अवघ्या मराठी अब्दांचा स्वाभिमान आहे. त्या मातेने आपला पुत्र गमावला तर बॅगतल पण ध्यातपणी पळून जाऊन मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, हा, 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 अशा वाघिणीचा तो छावा, गनिमी टावा, डोक्यात गनिमी टावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीले सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला आणि दिवस ठरला. आणि ठरल्याप्रमाणे <coughs> प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो हो हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करीन काही कल्पना युक्तीची, जी, जी, अन करीन काही कल्पना युक्तीची, जी, जी, जी. महाराज, जीवा मालाले. काय काय खान म्हणतोय जीवा? महाराज, खानाला तर खात्री पटली, आपण मेलात. हा हा, आम्हाला पण हेच हवं होतं. पण पंतांकडून निरोप झाला. आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, दुपारची वेळ ठरवा. महाराजांनी भेटीसाठी छान शामियाना उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि शामेनं. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्य बंडा त्याच्या संगतीला, सय्य बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा, शिवबाच्या संगती म्हाळा. महाराज भेटीसाठी निघाले, महाराज भेटीसाठी निघाले. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर कैरी, जिरहा जी जिर जी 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 जिरहा जी जिर जी जी जी. खानानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. चिलखत होत आहे अंगाला, चिलखत होत आहे अंगाला. खानाचा वार सुद्धा गेला. खान यडबाडला. इतक्यात अचानक पोटामध्ये विचवा ढकलीला, पोटामध्ये विचवा ढकलीला. वाघ नक्याचा वारा केला, वाघ नक्याचा वारा केला. टरा टरा फाडलं पोटाला आणि जी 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 र जी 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 आ जी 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 र जी जी जी. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.